हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? पुन्हा एकदा एका व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप असं स्वागत आहे. तर आज ना मी तुम्हाला थोडे थोडेसे असे ज्वेलरी म्हणा किंवा मग लेडीजला जशा लागतात तशा सगळ्या वस्तू तुम्हाला शेअर करणार आहे. काही ऑफलाईन घेतलेल्या आहेत मी, काही ऑनलाईन घेतलेल्या आहेत, त्या तुमच्यासोबत शेअर करावं म्हटलं. ज्या काही ऑनलाईन असतील त्याच्या मी लिंक तुमच्यासोबत शेअर करेलच. चला तर मग काय काय बघितलं आहे आणि काय काय घेतलं आहे, मेन गोष्ट ती तुम्हाला मी शेअर करते. आपल्या सगळ्याच लेडीजचा खास सण म्हणजे मकर संक्रांती. आणि मकर संक्रांतीला आपण नेहमीप्रमाणे हलव्याचे दागिने तर घालतोच, पण मी म्हटलं यावेळेस काहीतरी युनिक आणि नवीन काहीतरी ट्राय करूया, म्हणून मी या मीशोवरून बुगडी ऑर्डर केल्या होत्या. एकदम सुंदर वाटत होत्या ह्या दिसताना तरी, आता घातल्यानंतर बघूयात कशा वाटतात ते. वा, खूप सुंदर दिसत आहेत आणि प्राईसच्या मानाने खूप छान क्वालिटी आलेली आहे. मीशो खरं तर कसं काय एवढ्या कमी प्राईजमध्ये एवढ्या छान गोष्टी देत आहे हे मला प्रश्न पडतोय, कारण 139 रुपये फक्त एवढंच मला ह्यासाठी पे करावं लागलं आहे आणि खूप सुंदर क्वालिटी आलेली आहे आणि खूप सुंदर दिसत आहेत ह्या. आणि एखाद्या साडीवर किंवा पैठणीवर मोत्यांच्या दागिन्यांसोबत खूप सुंदर दिसेल हे. तर अशा प्रकारे हे मला पण आवडलेलं आहे आणि मी याला अजिबात रिटर्न करणार नाही आहे, ठेवून घेणार आहे. तर हे होतं ऑनलाईन शॉपिंगपैकी एक. तर नेक्स्ट आता तुम्हाला ऑफलाईन मी काय काय घेतले ते दाखवते, कारण आत्तामध्ये आम्ही मार्गशीर्ष महिन्यात दत्तगुरूंच्या दर्शनांसाठी नारायणपूरला गेलो होतो ना, तिथे सुंदर असा हार घेतलेला आहे मी. आणि टेम्पल ज्वेलरी कसं म्हणतात तशा टाईपमध्ये हे आहे, खूप सुंदर आहे आणि लक्ष्मीजी आहेत त्याच्यावर, सुंदर मूर्ती आहे. मला हे खूप आवडलं आणि ह्याच्या म्हणजे 2 सेट मला मिळाले गळ्यातल्याचे आणि त्याच्यासोबत कानातले आणि नथ हे पण मी त्याच्यासोबत घेतलं विकत. तर हे खूप सुंदर आहे, मोतीचं आहे आणि रेड ग्रीन रेड ग्रीन असे खडे दिसतात ते खूप सुंदर वाटतं घातल्यानंतर पण. आणि त्यानंतर हे कानातले पण सेम मॅचिंग आहेत त्या सेटला. आणि हे बघा कानातले कसे वाटतात ते, खूप सुंदर त्याच्यावर लक्ष्मीजींची मूर्तीची डिझाईन आहे आणि खूप सुंदर दिसतात ते घातल्यानंतर. एक मिनिट थांबा हा, तुम्हाला जवळून डिझाईन दाखवते त्या कानातल्यांची कशी वाटते. हे बघा खूप सुंदर वाटते आणि सेम जशी सेटवर म्हणजे गळ्यातल्यावर डिझाईन आहे सेम तशीच या कानातल्यांवर सुद्धा डिझाईन आहे. तर खूप सुंदर दिसेल हे एखाद्या फंक्शनला किंवा लग्नात म्हणा किंवा संक्रांतीला म्हणा घातलं तर खूप छान दिसेल.
त्यानंतर मी एक नथ घेतली होती, ती मोत्याच्या डिझाईनमध्ये आहे आणि खूप नाजूक आहे. मला पण ही खूप आवडली. पण नॉर्मली अशा सेटसोबत ना प्रेसच्या नथ भेटतात, ती ही प्रेसची नाही आहे, तर ह्याला म्हणजे होल लागेलच आपल्याला नाकाला. आणि तार आहे ती एकदम सुंदर दिसते घातल्यानंतर.
तसं तर आपण ना दर
संक्रांतीला म्हणजे हलव्याचे दागिने घालतो, मान असतो त्या दागिन्यांचा, पण असं काहीतरी युनिक ट्राय करायला काय हरकत आहे, नाही का? त्याच्यामुळे मी ही ज्वेलरी घेतली आणि या संक्रांतीला मी नक्की वेअर करेल आणि ते तुम्हाला मी दाखवेलच. तर नेक्स्ट आता ही सगळी ज्वेलरी झालेली आहे, तर काहीतरी वेगळं मी ट्राय करावं म्हटलं, म्हणून एका साडीवर मी रेडीमेड ब्लाऊज ऑर्डर केला होता. तर खूप सुंदर कलर आलेला आहे त्याचा. हे बघा किती छान वाटतोय आणि डिझाईन आणि कलर हा मला खूप आवडला, त्याच्यामुळे मी हा ठेवून घेतलेला आहे. आणि खूप सुंदर डिझाईन होती आणि फिटिंग तर एक नंबर बसली मला.
पूर्ण वर्क
ब्लाऊज आहे, पुढून पाठीमागून पूर्ण डिझाईन भरलेली आहे आणि 3/4 स्लीव आहेत. गळा तर खूप छान बसतोय, पाठीमागचा पण मीडियम आहे, जास्त डीप नाही आहे. आणि त्याचबरोबर ह्याचा कलर राणी पिंक होता आणि नॉड पण खूप छान दिलेला आहेत आणि लटकन बघा ना किती सुंदर वाटतायत, हो की नाही? आणि हा ब्लाऊज मी मेशोवरून ऑर्डर केला होता, काहीतरी 274 आणि वर्थ it आहे प्राईज, कारण क्वालिटी खूप छान आली आहे. तसेच पॅडेड ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे खूप छान बसतात आणि शेप पण खूप छान राहतो. तर अशा काही मी ऑनलाईन ऑफलाईन गोष्टी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय आणि काळजी घ्या.